नमस्कार, गुड इव्हनिंग सर्वांना. आपण बघत आहे मुंबई लोहमार्ग येथील ग्राउंड बघा. 1600 मीटरचा ट्रॅक बघा आणि 100 मीटरचा ट्रॅक हा या त्या खांब्यापासून तर इथपर्यंत. मुंबई लोहमार्ग येथील ग्राउंड बघू शकता तुम्ही. हॅलो जगदीश. मुंबई लोहमार्ग येथील ग्राउंड बघा. या ठिकाणी 100 मीटर होते आणि जे पलीकडे दिसते त्या ठिकाणी गोळा फेक होते, गोळा फेक वगैरे. ठीक आहे. आणि त्या बाजूला पण असा गोल राऊंड आहे बघा. सर्व दाखवणार आहे मी, प्लीज वेट. हा बघू शकता तुम्ही मुंबई लोहमार्ग येथील ग्राउंड. या ग्राउंडमध्येच पोलीस भरतीची तयारी मुलं चालू असते त्यांची बघा. आणि हा जो ट्रॅक आहे या ट्रॅकवर, hello good evening ma'am, good evening Sheetal ma'am, खूप दिवसांनी आल्या live. Okay, welcome madam. हा, okay okay, yes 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 Sheetal ma'am, okay. बघा शीतल मॅम, मुंबई लोहमार्ग येथे मुंबई लोहमार्ग पोलीस या ठिकाणी गोळाफेक वगैरे होत असते. हा 4 जानेवारीची, ओके ओके, कंबाईन.
माझं okay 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 ma'am, okay, ठीक आहे ठीक आहे. बघा, या ठिकाणी गोळाफेक वगैरे होत असते. हा जो स्पेस आहे बघा, तुम्हाला रेष दिसेल पांढरी. एक मिनिट. हे बघा स्पेस, गोळाफेकचं ग्राउंड आहे. ओके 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 लोहमार्गाला का मुंबई सिटीला? मागच्या वेळी मुंबई सिटीचे पण इथे ग्राउंड झालेले होते, बघू शकता तुम्ही. बघा, Yes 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 Vandana, yes, okay, बरोबर. विदाऊट शूज पळू शकतो, पण त्यासाठी प्रॅक्टिस लागते, प्रॅक्टिस लागते. वंदना, वंदना मॅडम. ओके ओके. जे कोणी नवीन असतील त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी नवीन अपडेट घेऊन आलो तेव्हा तुम्हाला नोटिफिकेशन येईल. बघू शकता तुम्ही, हा 1600 मीटरचा ट्रॅक आहे. सॉरी, 800 मीटर, 1600 मीटर तुमची याच ठिकाणी होते. 400चा ट्रॅक आहे हा. जेव्हा तुम्ही ग्राउंडला येता, ठीक आहे, तेव्हा सर्वप्रथम तुमची होता असतोवर 100 मीटर किंवा गोळाफेकच होत असते. बघा, या ठिकाणी गोळाफेक होते. बघा, या ठिकाणी गोळाफेक. थांब. आणि त्या बाजूला पण दाखवतो, प्लीज वेट करा. त्या बाजूला पण कसं आहे ग्राउंड बघा. वंदना मॅडम, बघा, हा ट्रॅक मॅटवर जेव्हा आपण पळतो तेव्हा आपण शूज जर घालत नाही, ठीक आहे. हां हां, बरोबर बरोबर, सिंथेटिक आहे ग्राउंड. जेव्हा या सिंथेटिक मॅटच्या ग्राउंडवर आपण जेव्हा पळतो तेव्हा आपल्याला सराव पाहिजे, ठीक आहे. 1600 मीटर पळायचं तर 5 किलोमीटरसारखी 1600 मीटर नाही, थोडीशी स्पीड असावी लागते 1600 मीटरला, ठीक आहे. बघा, ठीक आहे. बघा किती मुलं प्रॅक्टिस करतात इकडे. बघा, पोलीस भरतीवालेच येतात 70% आणि 30% आपले पोलीसवाले आणि डिपार्टमेंट PSIवाले.
शीतल मॅम, तुम्हाला येणाऱ्या 4 जानेवारीला जो पेपर आहे त्यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. I hope तुमचा पेपर चांगला झाला असेल. Okay, welcome. चांगला अभ्यास करा, PYQ चांगले सोडवा, काही अवघड नाही. कंबाईन पण, कंबाईन माझी पण तयारी चालू आहे कंबाईनची थोडी थोडी, पण जास्त फोकस माझा डिपार्टमेंटला आहे. हां, पोलीस भरती का? हां.
आले हो तुम्ही. तिला घेऊन फिरते काय? आपलं घेऊन जा. पोलीस भरती आला.
Okay okay. Event तिन्ही पण असते, तिन्ही पण असते फायनलला.
काल होते का ग्राउंड?
बघ.
काल होते ग्राउंड?
नाही नाही. बघा, या ठिकाणी पण गोळा फेक होत असते. बघा, आता जे मुंबई लोहमार्गाला जे हा Yes, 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 yes ma'am, Sheetal ma'am, okay. Seriously कशी घेते? सिरियसली. वंदना मॅम, प्लीज एकदा परत काय बोलायचं एकदा प्लीज कमेंट करा. मला समजलं नाही काय बोलले तुम्ही. बघा, हे 16, हे गोळाफेक, गोळाफेक या ठिकाणी गोळाफेक होत असते. इथे प्रॅक्टिस करतात मुलं मुंबई आपले.
मॅम, इव्हेंट कशा प्रकारचे असते बघा. कोण्या कोण्या बॅचचं 100 मीटर अगोदर होते, कोणा कोणाचं 1600 मीटर अगोदर होते, ज्यांच्या त्यांच्या परीनं घेत असतात ते. ठीक आहे. बघा, मुंबई लोहमार्ग येथे फॉर्म भरणाऱ्यांनी प्लीज कमेंट करा, ज्यांनी फॉर्म भरले ते मुंबई लोहमार्ग. आणि मुंबई शहरचे पण इथे होतील असं आशा आहे, कारण मागच्या वेळी पण मुंबई शहरचे इथेच ग्राउंड झाले होते. मुंबई शहर आणि कारागृह, जेल पोलीस. थुक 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 थुक. मुंबई लोहमार्गाचं ग्राउंड आहे घाटकोपर येथील. वंदना मॅम, प्लीज एक तुमचा क्वेश्चन काय नेमका मला कळू शकेल का? म्हणजे मला समजलं नाही काय म्हणता तुम्ही. या ठिकाणी बघा, या ठिकाणी 100 मीटर होते. 100 मीटर होस्ता होस्तोवर आउट ऑफच येते पुष्कळ मुलांचा, ज्यांनी मुंबई लोहमार्ग येथे फॉर्म भरला.
Okay, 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 yes, yes, okay ma'am, okay, okay. हां हां मग ग्राउंडला किती मार्क होते? ग्राउंडला किती होते मॅडम? हो, welcome. बघू शकता, हा ट्रॅक 1600 मीटरचा आहे असा पूर्ण. ठीक आहे. 60, गणेश कोष्टी 60, 32, 32. हॅलो गणेश. Okay okay, 32 का? मग जा व्हायला पाहिजे होतं शीतल मॅम तुमचं. हा, 32वर म्हणल्यावर लेडीजची किती लागली होती लिस्ट? Okay okay. अच्छा अच्छा अच्छा, ओके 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 ओके, 2 मार्कांनाच. Okay okay Sheetal, okay okay ma'am, ठीक आहे. बघा वंदना मॅडम, मी तेच सांगायला लागलो, जेव्हा डिटेल वाईज 30-30 मुलांचं जेव्हा ग्राउंड असते, ठीक आहे, 30-30 मुलांचं जेव्हा ग्राउंड असते तेव्हा जे इव्हेंटला समजा जे पोलीस लोक असते, तुमच्या इव्हेंटला जे इन्चार्ज लोक असतात आमचे पोलीसवाले, ते काय करतात, जे टेबल खाली असते त्या टेबलवर नेतात. मग आपला टेबल समजा 1600 मीटरचा खाली असला तर 1600 मीटरला नेतात. कधी 1600 मीटरच्या अगोदर 100 मीटर पण होऊ शकते आणि आपला गोळाफेक पण होऊ शकते. वंदना मॅडम, समजलं का? तसं काय नाही, फिक्स कसं, फिक्स वगैरे काय नसते. Okay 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 Sheetal ma'am, okay okay. Vandana ma'am, please आपला प्रॉब्लेम सॉल्व झाला असं हे करू का? म्हणजे समजलं का तुम्हाला? ओके ओके, ठीक आहे. वंदना मॅम, काय असते? Yes yes, okay Sheetal ma'am, yes, बरोबर. वंदना मॅम, पण आपण तयारी करताना पूर्ण तिन्हीची पण तयारी करायची. आता आता तुमचं ग्राउंड एखाद्या महिन्यावर राहिलेलं आहे. चल.
Yes, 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 okay Sheetal ma'am, okay. चालेल चालेल, काय हरकत नाही. बेस्ट ऑफ लक तुम्हाला. आपले व्हिडिओज बघा, व्हिडिओ टाकलेले आहेत मी व्हिडिओच्या सेशनमध्ये. खूप चांगल्या प्रकारे कंबाईनला पण वन लाईनर आहेत ते पण मी टाकलेले आहेत. व्हिडिओ सेशनमध्ये जाऊन तुम्ही प्लीज व्हिडिओ बघून घ्या. तिन्ही पण टाकलेले आहेत. एक 12 मिनटाचा, एक 4 किंवा 5 मिनटाचा आहे वाटते. पूर्ण बघा. ओके शीतल मॅम. पोलीस भरतीचे.
पुढच्या रविवारपासून मला पुन्हा बंदोबस्त आलाय परत.
Okay okay. कारण तेच प्रश्न PYQ वगैरे कंबाईनचे मी टाकलेले आहेत परीक्षेमध्ये. तिसरा का तिसरा आपल्या व्हिडिओजमध्ये बघा जाऊन एकदा. एक नंबर मी व्हिडिओज टाकलेले आहेत. Okay okay, thank you, welcome Sheetal ma'am. चला तर लाईव्ह सेशन या ठिकाणी आपण क्लोज करतोय. कोणाचा काही क्वेश्चन असेल तर प्लीज एका मिनटाच्या आत सांगा. काही कोणाला प्रॉब्लेम असेल पोलीस भरतीविषयी, ग्राउंडविषयी किंवा कुठला इव्हेंट जात नाही, गोळाफेक वगैरे, किंवा तुमचा पेपरचा प्रॉब्लेम असेल, गणित, मॅथ, बुद्धिमत्ता.
किंवा जनरल नॉलेज. स्पाईक मागच्या वेळी अलाउड केला होता, पण यावेळेस काय सांगता येत नाही. आज अपडेट मी देत राहील. तुम्ही आपल्या हा स्पाईक अलाउड मला वाटते होईल वाटते मला, पण स्पाईक असेल 100% असणार. वंदना मॅडम, स्पाईक असणार अलाउड. जेव्हा नवीन अपडेटचा व्हिडिओ जेव्हा बनवील तेव्हा तुम्हाला जर नोटिफिकेशन जर यायचं असेल तर कृपया आपल्या लाईव्ह सेशनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑल करा आणि आपल्या व्हिडिओला जाऊन व्हिडिओज बघा. व्हिडिओच्या सेशनमध्ये व्हिडिओज टाकलेले आहेत मी. ठीक आहे वंदना मॅम, प्लीज. हां, व्हिडिओजमध्ये जाऊन बघू शकता तुम्ही. आपला फ्री चॅनल आहे सर्वांसाठी मोफत. आपला 2016ला मी एक वर्ष वाशिम जिल्ह्यामध्ये शिकवलेलं आहे आणि 2017ला मी जॉईन झालेला आहे. 10 वर्ष झाले आता मला, 9 वर्ष झालेले आहेत. ठीक आहे, okay. Thank you to all for joining live session. Best of luck सर्वांना.